प्रत्येक मोसमामधला पहिला पाऊस, भूतलावरच्या प्रत्येक जीवाला हवा हवासा वाटणारा हा पहिला पाऊस. मात्र आपल्यापेक्षा जंगलाला आणि जंगलातल्या वन्य प्राण्यांना या पहिल्या पावसाची आतुरता जास्त असते. पहिल्या पावसामुळे तयार होणाऱ्या छोटेखानी तळ्याचं पाणी चाखण्याचा आनंद nagpur आतल्या उमरेड अभयारण्यातील वाघिणीने आपल्या बछड्यांसह घेतलाय. खरं तर हा अतिशय दुर्मिळ असा क्षण, पण हा क्षण एबीपी माझाच्या प्रेक्षकांसाठी कॅमेऱ्याने टिपलाय ख्यातनाम wildlife photographer baiju patil यांनी. खरं तर baiju patil हे व्हिडिओ बनवणं सहसा टाळतात, मात्र एबीपी माझाच्या प्रेक्षकांसाठी त्यांनी हा व्हिडिओ तयार केलाय. सर्वात पहिले ते व्हिडिओ पाहूया आणि त्यानंतर baiju patil यांनी तयार केलेली व्हिडिओ नोट देखील आपण बघणार आहोत.
मी baiju patil, मी उमरेड करंडला अ, gotangaon या ठिकाणी wildlife सेंच्युरीमध्ये आहे आणि हा जो तुम्ही क्षण बघत आहात, पिल्लं आणि आई हे जेव्हा पहिला पाऊस पडतो तेव्हा ते पिण्यासाठी अतिशय आतुरलेले असतात. असा हा दुर्मिळ क्षण मी स्पेशली सगळ्या प्रेक्षकांसाठी हा बनवलेला आहे आणि ABP Majhaसाठी मी ॲक्च्युली व्हिडिओ बनवत नाही, पण हा अतिशय दुर्मिळ क्षण तुमच्या सर्वांसाठी.